राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
वस्त्र अलंकार दान करिष्ये.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोला गोपाल.
या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला दिसून येतं. खऱ्या अर्थानं भाविकांचं मनसमाधान, मनतृप्ती या मंदिरामध्ये होत असते. ज्या काही मनोकामना असतात त्या मनोकामना या मातेच्या चरणी आपण ज्यावेळेस नतमस्तक होतो तो आपल्याला आपल्या ज्या काही भावना असतील, मनोकामना असतील ते या निमित्ताने पूर्ण होतात. त्याचबरोबर ते आपल्या भारत युवा मोर्चेचे बाळासाहेब अनिकेत पाटील साहेब सुद्धा या ठिकाणी या संपूर्ण यात्रेचं संपूर्ण नियोजन जे आहे, कारण की काही वर्षापूर्वी आपण जर बघितलं तर हे मंदिर आणि त्याचं यात्रेचं स्वरूप हे अतिशय छोट्या स्वरूपामध्ये होतं. परंतु ज्यावेळेस त्यांनी बाळासाहेबांनी ही संपूर्ण धुरा आपल्याकडे घेतली आणि त्यांचं सूक्ष्म निरीक्षण या ठिकाणी केलं, जे या ठिकाणी सर्व खेळण्याचे दुकान असतील, त्याचबरोबर मिठाईचे दुकान असतील, भांडे असतील, त्याचबरोबर लोकनाट्य तमाशा जे काही असतील, या सुद्धा या सर्व कलावंतांना एक वेगळ्या पद्धतीचा वाव मिळावा या दृष्टिकोनातून त्यांनी संपूर्ण नियोजन केलं आणि त्यांना सुद्धा रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम बाळासाहेब अनिकेत पाटील यांनी केलेलं होतं. गेल्या वर्षी आम्ही ज्यावेळेस संपूर्ण आमचे मुख्य संपादक जयेश कुमार पाटील आणि आम्ही ज्यावेळेस इथं आलो होतो तर त्यावेळेस नानासाहेबांची संपूर्ण मुलाखत त्या ठिकाणी घेतली आणि खरोखरच ते ज्यावेळेस खानदेशात नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये हळूहळू याचा प्रचार आणि प्रसार या निमित्तानं होणार आहे. तर पुढील वाटचालीसाठी आपण सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
जास्त आप्पा तू.
हा.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.